शी बाबा, सगळं घर शोधून झालं पण कुठंच मिळेना पाठ्यपुस्तक. माय गे माय, कुठे ठेवली माझी पाटी आणि पुस्तक? ते बी दिसेनासं झालं कुठं. सांग ना, कुठे ठेवली माझी पाटी? तू आता सांगितलंच नाही ना तर मी तुझं नाव देवबाप्पाला सांगणार आणि देव बाप्पाला सांगून तुझं पुन्हा घर करणार. हा हा हा. माय, काय झालं? तू रडतेस काय? सांग ना, काय झालं? बाबा तुला ओरडला ना? मारलं ना त्याने तुला? तू मला शाळेला धाडतेस म्हणून बाबा तुला रोज मारतो, ओरडतो. मग तू सांग ना त्याला की मी शाळेत गेली ना की तुला शेतात काम नाही करावं लागणार आणि बाबालाही पुन्हा जावं पण नाही लागणार. मला माहितीये बाबाकडे पैको नाही. तू पण पैसे साठवून साठवून घर चालवतेस आणि मला काय बी कमी पडू देत नाही. पण माझी शाळा नको ना बंद करूस, धाड ना मला शाळेला. तू मला फक्त माझी पाटी पुस्तक दे. मला नवीन कपडे नको, मला नवीन पुस्तक नको, मला नवीन काहीच नको. हे बघ, शेजारच्या काकींनी दिलेलं दप्तर, हा घे सुई धागा, हे दे शिवून मला. आणि ही जुनी वही ही वापरेल मी. तुला माहितीये, बाई मला म्हणाले की तुला ह्या वर्षी शिष्यवृत्ती मिळणार आहे, कारण की तुझी लेक हुशार आहे ना. माय गे माय, असं काय बघतेस? तुला विश्वास नाही काय माझ्यावर? थांब, मी तुला काहीतरी म्हणूनच दाखवते. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. माय, तरी सुद्धा तू अशी की बघतेस? हा, तरी सुद्धा मी तुला काहीतरी म्हणून दाखवते. Three little kittens lost their mittens and there began to cry. Oh mother dear, see very much fear, we are lost our mittens, oh my.
गे माय, बघ ना तुझ्या लेकीकडे एकदा. जेव्हा मला शाळेत बक्षीस भेटेल ना तेव्हा मी तुम्हाला स्टेजवर नेणार आणि माझ्या मी सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगणार, मी चिंगी कांताबाई गणपत पाटोळे, मी माय बापाची लेक, मी हुशार, खूप खूप अभ्यास करून होईल आकाशात स्वार. माय, धाडशील ना मला शाळेत? धन्यवाद.